मुसळधार पावसानं पुरती दाणादाण उडवून दिलेली आहे. विदर्भ, मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी पावसाचा धडाका सुरू आहे. अनेक नद्यांना पूर आलेला आहे. कमी वेळात मोठ्या प्रमाणात आलेल्या पावसानं खरीपाच्या पिकांचं अनेक ठिकाणी नुकसान झाल्याचं पाहायला मिळतंय. पाहुयात महाराष्ट्रामधल्या पावसामुळे झालेल्या नुकसानाच्या संदर्भातील बातम्यांचा सविस्तर आढावा. वाशिम जिल्ह्यामध्ये सलग तिसऱ्या दिवशी मुसळधार पावसाचा जोर कायम आहे. मालेगाव तालुक्यामध्ये रविवारी सायंकाळच्या दरम्यान ढगफुटी सदृश पाऊस झाला. मेडशी गावात पावसाचे पाणी गल्लीबोळात आणि घरामध्ये शिरलेलं आहे. नदी नाल्यांना पूर आलेला आहे. शेतजमीन पाण्याखाली गेली आहे आणि त्यामुळे पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. प्रशासनाकडून नागरिकांना सतर्क राहण्याचा इशारा देण्यात आलाय. अमरावती आणि यवतमाळ जिल्ह्यांमधील दमदार पावसानं वर्धा नदीच्या पाणी पातळीत मोठी वाढ झाली आहे. त्यामुळे चंद्रपूर जिल्ह्यामधील वर्धा नदी दुथडी भरून वाहतीये. पुलावरून पाणी वाहू लागल्यामुळे गडचांदूर मार्गावरील भोयगाव मार्ग 5 तासांपासून अधिक काळ बंद होता. पुलावरून पाणी वाहत असल्यामुळे वाहनांच्या लांबच लांब रांगा सुद्धा लागल्या. हिंगोली जिल्ह्यामध्ये कालपासून जोरदार पाऊस सुरू होता. त्यामुळे यवतमाळ आणि हिंगोली जिल्ह्याच्या सीमेवर असलेलं इसापूर धरण 100% भरलंय. इसापूर धरणाचे 15 पैकी 13 दरवाजे उघडण्यात आलेले असून त्यापैकी 7 गेट 1.5 मीटरनं उघडण्यात आलेले आहेत. एकूण 13 गेटमधून 54,466 क्युसेक वेगानं पैनगंगा नदीपात्रात पाण्याचा विसर्ग सुरू आहे. त्यामुळे पैनगंगा नदीकाठच्या गावांना आता सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. हिंगोलीच्या सेनगाव तालुक्यामधील घोरदरी येथील शेतकरी पुराच्या पाण्यात वाहून गेलाय. धोंडीराम घोगरे असं या शेतकऱ्याचं नाव आहे. शेतकरी काल शेताकडे जात असताना पाण्याचा अंदाज न आल्यामुळे ओढ्याला आलेल्या पुराच्या पाण्यात तो वाहून गेला. दरम्यान पुराच्या पाण्यात वाहून गेलेल्या शेतकऱ्यांच्या कुटुंबियांनी प्रशासनाला या संदर्भात माहिती दिली आणि शेतकऱ्याचा शोध घेण्यास सुरुवात करण्यात आली. तर वाहून गेलेल्या शेतकऱ्याच्या शोधासाठी नांदेडवरून NDRF ची टीम बोलावण्यात आली आहे. आणि या बातम्यांसह बुलेटिनमध्ये वेळ झालेली आहे इथेच थांबण्याची. पाहत रहा NDTV Marathi.
हे आहे NDTV आणि आपण पाहत आहात NDTV Marathi.
गेल्या 72 तासामध्ये झालेल्या मुसळधार पावसामुळे परभणी जिल्हा अतिवृष्टीचं मंडळ बनलंय. प्रशासनाच्या आकडेवारीनुसार जिंतूर तालुक्यामध्ये आडगावात 71 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. तिकडे पूर्णा तालुक्यामध्ये 66 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. याच तालुक्यातल्या चुडावा गावात सुद्धा 66 मिलीमीटर पाऊस नोंदवला गेला आहे. तर पूर्णा तालुक्यामधल्या कावल गावात 73 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. या पावसामुळे खरीपाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. जिल्हाधिकाऱ्यांनी आता पंचनामे करण्याचे आदेश दिलेत. गेल्या 24 तासात रत्नागिरीच्या उत्तरेत धुमशान केल्यावर आता पावसानं आपला मोर्चा दक्षिणेकडे वळवलाय. संगमेश्वरच्या माखजन बाजारपेठेला पुन्हा एकदा पुराचा धोका निर्माण झाला.